नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या तेवीस मेला मोजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणकोणते नंदी या कराड उत्तर केसरी मैदानासाठी सज्ज झाले आहेत ते. तर मित्रांनो, जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा देखील या कराड उत्तर केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. पिंटू शेठ मोडक वडके यांचा कॉकटेल देखील सज्ज झालेला आहे. द्वारलीचा हरण्या देखील सज्ज झालेला आहे. आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर देखील या कराड उत्तर केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. रणजित निंबाळकर सरांचा सर्जा व साई देखील या कराड उत्तर केसरी मैदानासाठी सज्ज झाले आहेत. आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी व सप्त हिंद केसरी बकासूरसुद्धा या कराड उत्तर केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. मुरुमकरांचा सुंदर देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. मांगडेदातांचा सप्त हिंद केसरी सुंदर देखील या कराड उत्तर केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. वाईचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी देखील या कराड उत्तर केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. कळंबीचा शंभू देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा लखन देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरचा देवाबाई देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आदत चॅम्पियन अर्जुन देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. ओगलेवाडीचा तेजा देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. कन्हेरखेडचा माणिक देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. समीर भैया इस्लामपूर यांचा माणिकराव देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. दैवत गोवेकर यांचा फाजिलराव देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. सप्त हिंदकेसरी भारत देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. सातारा एक्सप्रेस बलमा देखील या कराड उत्तर केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंदकेसरी मायब्या देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. एम एम नानांचा राजा देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. घरणिकीची आणबान शान घरणिकेचा राजा देखील या कराड उत्तर केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. शिरसवाडीकरांची रायफल देखील या कराड उत्तर केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. बबनदादा लासुर्णे यांचा रोमन देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. वडकीचा बैजा देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. नाशिक एक्सप्रेस गुरु देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. शेवाळ्याबांचा बावऱ्या देखील या कराड उत्तर केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, नक्की कोण होईल कराड उत्तर केसरीचा मानकरी, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.